पालेत पिलू mahi तो पप्पा आले. पप्पा ये पप्पा आले, मोचे पप्पा आले.
चला
पप्पाच आहेत का तुझे? हा ए उंदरा
कुणाकडे बी कसं जाईन का मम्मा मी
हो ना. चला बुबू तो का बुबू दाखवायली.
मी तेवढी हुशार आहे.
बुबू बुबू कसं कळत आहे? बुबूच आहे का ती?
बो
बू
चला
चला बुबू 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 कसं बघती कसं बघती वाकू वाकू.
चला
हम्म उंदीर कसं कळत आहे?
बो करते हो. बोलिया मग बोलिया मम्मा भ्याव करतो तो भ्याव कर भ्याव भ्याव
बसली तू. आम्ही आलो दादा ज्यूस प्यायला. मँगो ज्यूस कुठं आहे? मँगो ज्यूस घ्या. कोणाला घेतला स्ट्रॉ? मला घेतला का?
तुला
ती पोरगी पडल म्हणून तिला धरावं लागायलंय.
मावल्या पुन्हा पैसे दल दल
उचला तिला. काय सगळं अंगान हा होय पुरी असलं प्यायचं असतंय? नका मिस्टर, ती नाही प्यायली, नका पाच उगच तिला. ऐका बघा ती तोंड आता प्यायली पहिल्यांदा चव बिगी लागली की नाही पेत, बाहेर काढते.
चव घेतील ती लय हुशार आहे.
हम्म लय थंड आहे
आकोय
मिस्टर. नका ना तुमचे कपडे घाण करू, व्हाईट आहे शर्ट. द्या मला पप्पा. वड आई वडलं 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 पिल्लू ना वडायली पोरगी
हम्म वडायला लागली आता.
आणलं.
हा वडलं होतं आता.
ती काय वडायली पोरगी का?
आता कळायला तिला
हम्म आता कळालं मम्मा, मला आता कळालं की कसं वडायचं ते.
तू लगेच वडायला लागली आता.
हो कसं कळत आहे? हा मोडा हा धर.
हम्म वड वड.
जोर बसा ना आता.
नाही, तिनं आग केवढी घेतली मध्ये. थांब, ती नाही. हा, ही वड धर, वड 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 धर. आय वडकी.
नखरे लय करते.
हा बर, हा पे टाकशील सांडून सगळंच.
पिऊन टाक.
गेलो होतो बाहेर, मी, मऊ आणि मी आले होते तिकडनंच, त्या कामावरून आज लवकर आले. त्याच्यामुळे म्हणलं भाजीपाला वगैरे आणा. भाजीपाला आणि किराणा थोडासाच घ्यायचा होता, पण त्याच्यात भरपूर हजार रुपयाचा नुसता किराणा घेऊन आले. ते मी आता तुम्हाला दाखवते. मी फक्त पोहे घेण्यासाठी, पोहे पोहे आणि काजू बदाम घेण्यासाठी गेले होते, तर त्याच्या बदल्यात मी काय काय घेऊन आले ते दाखवते.
किराणा कुठला? किराणा काहीच नाही त्यात.
असं असतंय असं मार्केट काय त्या ह्याच्यात गेल्यास, मॉलमध्ये गेल्यास. दाखवा. हा बाई, आमच्या मोड्यानं तर उचलले पहिलं काजू उचलले माहीन आमच्या. काय पिलू ते काजू. हम्म इथं आहे शेजवान चटणी. नंतर हे हे घेतलेत biscuit, buy one get one होतं हे एक. नंतर ही कॉफी आहेत सगळ्या, ज्या की ह्या सगळ्या ह्या ज्या पाच मॅगी दिसतात ह्याच्यावर फ्री आलेली आहे कॉफी पावडर. ही एक घेतले, हे दोन बिस्किट. नंतर हा एक घेतलेला आहे मॅगी मसाला, सहा पॅकेट आहेत हे.
साखर कधी घेतलीस तू?
आताच साखर घेतली एक किलो. हे घेतलेत काजू, जिरा. दाखवा ना मला पण इकडं.
शेजवान चटणी दोन घेतलं जरा.
हा, शेजवान चटण्या दोन घेतल्या, शेजवान चटण्या दोन घेतल्या.
ही आमच्या मुंबईला पाव झाली.
मोड्याचं एक पावडर एक घेतलं कारण संपलं होतं ती.
ठीक आहे.
जिरा घेतला, ती कॉफी.
आता ही अजून चटणी कॉफी
हम्म ही आणखीन कॉफी आहे. हे डबल डबल झाला आता. मॅगी सोबत मला काय माहिती आता देतील म्हणून ते, म्हणून मी घेतलं होतं.
बिस्किट
हे पतंजली एक बिस्किट घेतलं. नंतर ही घेतलेली आहे खारीक, दोन पॅकेट घेतले होते, एक घरात आणलं आणि एक गाडीत ठेवलं. नंतर ही आहे मोहरी, चॅम्पियन सॉरी कीर्ती चॅम्पियन तीच आहे ना.
मावली.
हम्म तेल पॅकेट घेतले दोन.
हम्म दुसरं कुठं आहे?
आहे की मध्येच
हम्म ह्याच्यामध्ये नुसती हवाच असती.
little heart, little heart biscuit
ह्याच्यात पाच सात बिस्किट असतात.
biscuit घेतलं. नंतर काय घेतलंय, पोहे घेतले एक, ते मेडिकलचं आहे.
पोहे,
आणि हा आहे रवा, बारीक रवा.
रवा बारीक.
झालं का?
हम्म
दुसरं पलीकडचं भाजी,
काय भाजी आहे?
भाजीला काय काय घेतलंय इकडे घ्या.
दूध पण आणलं होय.
हम्म इकडे घ्या ना.
काय शेपू, मेथी आणि दूध आहे.
शेत शेपू, मेथी, दूध, वांगे
वांगे कुठे त्याच्यात? नाहीत वांगे.
आहेत की त्याच्यात बघा की, ते काय खाली.
हा, खाली वांगे.
हम्म आणि आमचं मवडं बघा कसं चॉकलेट खायले फुडू फुडू. बघू mahi,
मावल्या
रे बाबा, नुसतं ढाका ठेवजा माणसाला.
कुटानखोर मावड्या, कुटानखोर मावल्या.
दुसरं कुठं टाकलंस चॉकलेट? कुठे गेलं होतं ना चॉकलेट फोडलेलं? हे चॉकलेट कसं फोडलंय इथून, एवढंच कुरतडलंय आणि खायला लागली इथून, घाण करून टाकलंय.
उंदीर आहे आमचा उंदीर.
तू दाखवते व्हिडिओ मध्ये, तू दाखवती. ही घेतलेत म्हणून मी काजू, हे बिस्किट तीच पाहिजे का तुला? कोणाला देती? मला, मम्माला. आणखीन काय? मला दे पावडर. तुझं नाही, माझा आहे ते पावडर. दे mahi मला, माझा पावडर हे. आणखीन नको, मला नको, खायचं नाही ती पॅकेट द्या इकडं, मग कशी करते त्याला.